आपण सर्वांनी दिलेला आहे. असे सन्माननीय या महायुतीचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशीलजी माने साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांची ताकद त्यांच्या मनगटात देऊयात. बोला जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. कोल्हापूरचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे. जय भवानी. कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून राष्ट्रीय प्रवाहामध्ये सामील होण्यासाठी आलेल्या तमाम महायुतीच्या शिलेदारांचं मी सर्वप्रथम नतमस्तक होऊन आपल्या सर्वांचं ह्या सभागृहामध्ये स्वागत करतो, आपल्या सर्वांना नमन करतो. या कोल्हापूरच्या रांगड्या मातीमध्ये देशाचे पंतप्रधान, आपल्या सर्वांचं नेतृत्व करणारे आणि जगामध्ये आपल्या देशाची प्रतिष्ठा वाढवणारे, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये एक स्वतःचं अस्तित्व कर्तृत्वाच्या निमित्तानं निर्माण करणारे, तरुणांच्या हृदयावर अधिरूढ असणारे आणि सामान्यांशी नाळ न तुटू देता या देशाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प साधणारे आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आणि त्यांच्या विचारानं पुढे जाण्यासाठी उपस्थित असणारे या गावागावातील तरुण मित्रमंडळींना, वडीलधाऱ्यांना आज एका विलक्षण अशा या सभेमध्ये सामील होता आलं. थोड्याच वेळात देशाला ज्यांनी दिशा दिली, 2014 मध्ये देशाची सूत्र हातामध्ये घेतली आणि जगाच्या पाठीवर महासत्ता व्हावं ही स्वप्न आपण या ठिकाणी अनेक वर्ष पाहत होतो, पण त्या देशाला विकसित भारतामध्ये रूपांतर करण्याचा संकल्प घेऊन या महासंकल्प यात्रेमध्ये आपल्या सर्वांना एकत्र केलं. या महायज्ञामध्ये प्रत्येकानं आपलं योगदान दिलं पाहिजे ही भूमिका घेतली आणि आज देशाला एका नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी आपण सर्वजण सज्ज झालोय.
अब की बार मोदी सरकारनं या ठिकाणी सुरू झालेली यात्रा आता 400 पार न्यायची आहे आणि 400 पार नेत असताना कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघातली दोन्ही शिलेदार या 400 पार मध्ये सामील झाले पाहिजेत, याच्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. हा संकल्प कुणाचा आहे? हा संकल्प गोरगरीब जनतेचा आहे. हा संकल्प महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या असणाऱ्या सामान्य माणसाचा आहे. हा दुवा खऱ्या अर्थानं आहे तो नरेंद्र मोदी साहेबांच्या मागं त्यांच्या कर्तृत्वाच्या निमित्तानं निर्माण झालाय. एका सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला मुलगा कोणतंही पाठबळ नसताना, कोणतंही पाठीमागं राजकीय बलस्थान नसताना एक निष्ठेनं राष्ट्रप्रथम म्हणून या ठिकाणी कामाला लागतो, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जातो आणि आपल्या विचारानं, आपल्या वाणीनं, आपल्या कर्तृत्वानं हा संपूर्ण देश एक करतो. देश नुसता एक करत नाही तर एक संघ पुढे घेऊन जाण्याचं काम करतो. आणि आज जगाच्या पाठीवर जेवढे देश असतील त्यामधला आपल्या देशाचा आपला नेता एक वेगळं आढळ स्थान या ठिकाणी देशामध्ये निर्माण करतो. जग आपल्याकडे अपेक्षेनं पाहतो. आपल्या नेत्याला आता फक्त राष्ट्रीय स्तरावर मान्यता नाही तर जागतिक स्तरावर मान्यता मिळवून देणारे सन्माननीय या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आहेत, की ज्यांनी देशाला या ठिकाणी एक वेगळं लौकिक जगभरामध्ये या ठिकाणी निर्माण केलं. मी असेन, संजय दादा मंडलिक साहेब असतील, आम्ही दोघं या ठिकाणी शिलेदार आहोत या विचाराचे, पाईक आहोत या भगव्याचे. जो पवित्र भगवा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आमच्या खांद्यावर दिला, जो पवित्र भगवा शिवछत्रपतींचा आहे, जो पवित्र भगवा प्रभू रामचंद्राचा आहे, तो भगवा पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी चाललेल्या वारीमध्ये सामील झालेलो आहोत. ही वारी जगन्नाथाची वारी आहे, हा रथ जगन्नाथाचा रथ आहे. धैर्यशील काय काम केलं याचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगेन. या काळामध्ये ज्यावेळी मी सुरुवात केली, अशीच मोठी सभा होती आणि महायुतीचीच सभा कोल्हापूरच्या मातीमध्ये या ठिकाणी निर्माण झाली. मी त्या पहिल्या सभेमध्ये सांगितलं होतं की मी कुणाला वाईट म्हणणार नाही, मी कुणाला शिव्या श्राप देणार नाही, मी चांगला आहे आणि त्यांच्यापेक्षा चांगलं काम करून देईन म्हणून मी तुमच्याकडे मत मागितलं. माझ्या 5 वर्षाची जर कारकीर्द पाहिली तर मी कुणावरही टीका कधी केलेली नाही. मी करत असताना विधायक काम माझं ध्येय डोळ्यासमोर ठेवून, माझा परिवार म्हणजे माझा मतदारसंघ हे डोळ्यासमोर ठेवून मी काम करणारा एक कार्यकर्ता. आणि मी उद्याची येणारी पहाट या मतदारसंघामध्ये विकासात्मक आणि रचनात्मक कामाची असली पाहिजे. या देशाला दिशा देत असताना प्रधानमंत्री मोदी साहेबांचे हात बळकट करणारी असली पाहिजे. राष्ट्रीय प्रवाहामध्ये माझ्या मतदारसंघाला सामील केलं पाहिजे. जे काही या राष्ट्रामध्ये या ठिकाणी घडताय त्याची एक पंगत माझ्याही मतदारसंघामध्ये बसली पाहिजे. याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटेल, की मागच्या वेळी मी ज्यावेळी उभारलो त्यावेळी एक नवीन उमेदवार होतो, एका तरुणाला आपण संधी दिली. आज मी ज्यावेळी खासदार म्हणून 5 वर्ष काम केले, 3 वर्ष करोनामध्ये निधी आला नव्हता, निव्वळ 2 वर्षामध्ये 8,200 कोटी रुपयाची कामं करणारा हा खासदार धैर्यशील माने आपल्या सेवेशी परत या ठिकाणी उभा आहे. हे सेवेचं व्रत आहे, हे आई अंबाबाईंना या ठिकाणी आमच्या खांद्यावर दिलंय. कुठल्या दिशेला आपण जातोय? मी मागच्या वेळी ज्या दिशेला गेलो होतो त्याच दिशेमध्ये आज आहे. मी कधी दिशा बदललेली नाही. मी मागच्या पंचवार्षिकला सुद्धा महायुतीचा उमेदवार होतो, नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी मत मागत होतो, या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मत मागत होतो, सांगली जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मत मागत होतो आणि आजही मी मागत असताना महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मत मागतोय. आणि जे पवित्र धनुष्यबाण माझ्या खांद्यावर मागच्या वर्षी होतं, मागच्या इलेक्शनला होतं, तेच धनुष्यबाण घेऊन मी आज या ठिकाणी आपल्या समोर येतोय. मी कुणाशीही विचारांशी प्रतारणा केलेली नाही. गद्दार नहीं खुद्दार है हम, बाळा साहब के वफादार है हम, भले ही उनके खून के नहीं लेकिन उनके विचारों के सच्चे वारसदार है हम. त्यांच्या विचाराला सलाम करत सामान्य माणसाला ताकद देण्याचं या ठिकाणी काम एकनाथजी शिंदे साहेब करतायत आणि त्या विचाराला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही सर्वजण एकत्रपणे या ठिकाणी करतोय. माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातील आलेल्या माझ्या तमाम तरुण मित्रांना, वडीलधाऱ्या मंडळींना मला कळकळीची विनंती करायची. काही लोक अपप्रचार करतील, काही लोक तात्पुरता विचार डोळ्यासमोर ठेवतील, काही लोक तुमच्यापर्यंत निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतील, पण ही इलेक्शन कुणाच्यावर वाईट बोलून मतं मिळवण्याची इलेक्शन नाही. ही इलेक्शन राष्ट्रातल्या तरुणाईचं भविष्य घडवण्याची इलेक्शन आहे. ही इलेक्शन मोदी साहेबांचे हात बळकट करण्याची इलेक्शन म्हणजे काय? या देशाला नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर काय असावं, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या देशाला कशा पद्धतीनं बांधावं, या देशातल्या असणाऱ्या सर्वांगीण विकासासाठी काय संकल्प केले पाहिजेत, हे संकल्प ठरवणारी सर्वोच्च परिषद म्हणजे लोकसभा आहे. आणि मी खासदार म्हणून काम करत असताना देशाच्या संसदीय लोकशाहीमध्ये त्या स्तरावर जाऊन त्या ठिकाणी काम करतो की ज्याच्या माध्यमातून तिथं वाढप्याचं काम माझं आहे. जिथं या ठिकाणी स्वयंपाक होतो तिथनं एक पळी माझ्या मतदारसंघामध्ये आली पाहिजे. माझ्या आई कायमपणे या ठिकाणी सांगतात, लग्न कुणाचंही असू दे, वाढपी बाकी आपला असला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, पंक्तीमध्ये एक पळी जर जास्त पडायची असेल तर आपल्या विचाराची लोक तिथं असतील तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम त्याच्या हातनं त्या ठिकाणी होतं. माझ्या तमाम तरुण मित्रांना, वडीलधाऱ्यांना मला विनंती करायची आहे, आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचा लोकनाथ, महाराष्ट्राची बुलंद तोफ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा. कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला?
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा. महायुतीच्या या महायज्ञामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सामील होत आहे. राम मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये तयार झालंय. त्या प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण घेऊन धैर्यशील माने परत एकदा दिल्लीच्या वारीला निघालाय आणि आपले आशीर्वाद मागायला येतोय. आपण सर्वांनी ते मतरूपी आशीर्वाद येणाऱ्या 7 तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही कळकळीची विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे धडाडीचे उमेदवार धैर्यशील दादा माने या.